नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवी, विषय इतिहास, प्रकरण चार, अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा. या प्रकरणावर आधारित ई चाचणी आपण आज अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला, इंग्रजी सत्तेच्या काळात आदिवासी व वन्य जमातींचा उदरनिर्वाह टिंबटिंबवर अवलंबून होता. पर्याय एक रोजगारावर, दोन पर्यटनावर, तीन उद्योगावर आणि चार जंगल संपत्तीवर. उत्तर पर्याय क्रमांक चार जंगल संपत्तीवर. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रातील टिंबटिंब यांनी ब्रिटिशांच्या विरोधात लढे दिले. पर्याय एक कोलाम, दोन भिल्ल, तीन गोंड, चार. उत्तर पर्याय क्रमांक दोन भिल्ल. प्रश्न तिसरा, बिहार छोटा नागपूर परिसरातील टिंबटिंब यांनी ब्रिटिशांविरोधी लढा दिला. पर्याय एक कोलाम, दोन गोंड, तीन कोळी, चार रामोशी. उत्तर पर्याय क्रमांक एक कोलाम. प्रश्न चौथा, ओडिसातील टिंबटिंब जमातीच्या लोकांनी इंग्रजांविरोधी लढा दिला. पर्याय एक संथाळ, दोन गोंड, तीन कोळी, चार रामोशी. उत्तर पर्याय क्रमांक दोन गोंड. प्रश्न पाच, स्वातंत्र्यानंतर शासनाने आदिवासींच्या विकासाकरिता प्रयत्न का केले? पर्याय एक आदर्श शासन निर्मिती करणे, दोन आदिवासींना स्वतंत्र करणे, तीन आदिवासींना विकासाची संधी प्राप्त करून देणे, चार आदिवासी जमातींवर सत्ता निर्माण करणे.
उत्तर पर्याय क्रमांक तीन, आदिवासींना विकासाची संधी प्राप्त करून देणे. प्रश्न सहा, अठराशे सत्तावन्नच्या उठावापूर्वीचे लढे टिंबटिंब या सत्तेच्या विरोधात होते. पर्याय एक फ्रेंच, दोन पोर्तुगीज, तीन इंग्रज, चार डच. उत्तर पर्याय क्रमांक तीन इंग्रज. प्रश्न सात, रामोशी बांधवांना संघटित करून टिंबटिंब यांनी इंग्रजांविरोधी बंड केले. एक मंगल पांडे, दोन उमाजी नाईक, तीन नानासाहेब पेशवे, चार तात्यासाहेब टोपे. उत्तर पर्याय क्रमांक दोन उमाजी नाईक. प्रश्न आठवा, अठराशे सत्तावन्नच्या लढ्यानंतर भारताविषयी कारभार करण्यासाठी टिंबटिंब हे पद इंग्लंडच्या शासनात निर्माण करण्यात आले. पर्याय एक स्वातंत्र्य, दोन स्वातंत्र्ययुद्ध, तीन स्वातंत्र्य समर आणि चार स्वातंत्र्य लढा. उत्तर पर्याय क्रमांक तीन स्वातंत्र्य समर. प्रश्न नववा, भारतातील संस्थाने टिंबटिंब या गव्हर्नर जनरलने खालसा केली. पर्याय एक लॉर्ड डलहौसी, दोन लॉर्ड कॉर्नवॉलिस, तीन लॉर्ड कॅनिंग, चार लॉर्ड कर्झन. उत्तर पर्याय क्रमांक एक लॉर्ड डलहौसी. प्रश्न दहावा, अठराशे सत्तावन्नच्या लढ्यानंतर भारताविषयी कारभार करण्यासाठी टिंबटिंब हे पद इंग्लंडच्या शासनात निर्माण करण्यात आले. पर्याय एक व्हाईसरॉय, दोन भारत मंत्री, तीन राजा, चार संस्थानिक. उत्तर पर्याय क्रमांक दोन भारत मंत्री.